धरला गाड्या.
मित्रा नमस्कार, काय नाव तुझं?
सनी थोरात.
सनी थोरात. गाव कुठलं?
ढवळ.
काय गावची लोकसंख्या किती?
सगळे घ्या ना, म्हणजे जीवावर बरं वाटत माझे.
नाही, प्रश्न तुम्हालाच आहे. या विभागाचे खासदार कोण आहेत?
हा?
या विभागाचे खासदार कोण आहेत?
सुजय दादा.
कसं आहे त्यांचं काम?
नाही, काम एक नंबर.
लोक तर म्हणतात निवडून गेल्यापासून अं, परत आलेच नाही.
यायचं काय काम झालं चा- झालं म्हणजे लोकांचं काय?
म्हणजे लोकांशी संपर्क ठेवायचा नाही?
संपर्कात राहिलं पाहिजे, पण काम होत आहे ना.
एवढी घमेंट काय कामाची?
हा.
लोकांशी संपर्क ठेवायला नको का?
नाही, संपर्कात राहिलं पाहिजे, येतात ना ते.
आता त्यांच्या समोर आमदार निलेश लंके उभे राहणार आहेत. लंके तर लोकनेते आहेत, कसा निभाव लागेल?
कामावर डिपेंड आहे. काम दादांचं चांगलं आहे.
कोणाचं काम जास्त? दादांचं जास्त आहे.
दादाशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही का बरं?
दादांचं काम चांगलं.
आता शेतकरी खूप नाराज आहेत.
आम्ही शेतकरी नाही, आम्ही स्टुडंट आहे.
मशीन जाणार आहे कामाला, ते रस्ते करायला बंद करत.
हो, तुला मतदान आहे का? पहिल्यांदा का दुसऱ्यांदा?
माझा दुसरं एकदा ग्रामपंचायत गेलो आता हे दुसरं.
हा, ते आपलं ते नाही का, आपण ठोकऱ्या जातो, आपण ते माप घ्यायला जातो माग.
काय अं, संपूर्ण मतदारसंघात काय परिस्थिती राहील?
मतदानाचा मी माझं वैयक्तिक सांगितलं.
तिथं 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 राईट.
अहो, तुमच्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती राहील?
टाकी घेऊन जातो थोड्या वेळाने.
कोण प्लस राहील?
हा,
ते ते मशीन त्याला म्हणा
प्लस कोण राहील? प्लस
आता तालुक्याचे आमदार आहे म्हणल्यावर ते प्लस राहतील ना तालुक्यात.
चालू करू नका म्हणा, साईड वगैरे.
तालुक्यामध्ये लंके प्लस राहतील आणि संपूर्ण
हो, ते आता आमदार म्हणजे
आपल्या आपल्या हाती चालू
उत्तर दक्षिण लोकसभा मतदारसंघात, सॉरी, दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघात विजय होतील.
दादा. दादा विजयीच होते.
येईल ना, येईल, त्याला फोन करून घेऊन जा, तेवढं तेवढं बंद करा, मी गावाकडे.
किती मतांनी?
ते एवढा नाही सांगता येत सर.
अंदाज नाही. साहेब, तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती काय?
हा, चालेल चालेल, फोन करा.
परिस्थिती तर काही एवढा अभ्यास नाही करत आपली.
हा, हॅलो.
तुम्ही
ते का अंदाज?
हा, म्हणलं अं,
तर अंदाज आपलाच सांगता येणार सर.
काहीच नाही.
नाही.
मतदान केले का कधी? मग इकडे हवा कोणाची?
एकदाच मतदान केलंय. एकदा केलं.
मी बोलतो ना त्यांना.
सध्या हवा कोणाची वाटत?
हवा कोणाची?
अजून तर काही वातावरण तयार झालं नाही कुठं काही.
अगोदर केलेले विकास कामांची हवा असेल ना?
काय नाही, तुम्ही वाटत काय नाही गावामध्ये.
जास्त कामं कोणाची?
जास्त काम काय दोघांची चालते म्हणजे ते त्यांचं का- काम चालू आहे, तिकडं दादांचं काम चालू आहे, दोन्ही काम चालू आहे.
दोघांची झालं. तर हा युवक म्हणतोय खासदारांचीच हवा आहे. काय तुम्ही हसताय? आपला काही टाइमपास नाही चालू.
टाइमपासचा विषय नाही, पण आता आम्ही बघतोय चहा घ्यायला.
नाही नाही, मान्य आहे.
होय.
पण बाबा, लंकेंचं काम चांगलं की विखेंचं चांगलं?
माझ्या हिशोबाने दोन्ही कामाचं काम चांगलं आहे.
आता निवडून दोघं येणार.
ते आता तालुका हा आमदार साहेब त्यांचं काम नाही तालुका थोडं जास्त आहे.
अर्जुन महाराज.
आणि आपल्याला कसं आहे, ही लोकसभेची निवडणूक आहे. तालुक्यामध्ये कदाचित ठीक आहे, लंके पुढे असतील.
तुमच्या संपूर्ण नगर दक्षिण मतदारसंघात काय चित्र असेल?
नाव ते
आम्ही आमच्या गावात बाहेरचं.
तुमचं गाव कोणाला प्लस राहील? आता हा मित्र म्हणतोय नाही विखे साहेब.
अहो, ज्याचा ज्याचा कार्यकर्ता त्याचं नाव घेणार साहेब.
बघा
नाही, यांनी तर सांगितलं तर हे लंकेंनी केलेल्या रस्त्याचं काम पडले, अजून तसंच पडले आणि इकडे रस्ता तयार झाला, त्याच्या बाबतीत तुम्ही कसं नाही?
चाचा नमस्कार.
नमस्ते.
काय तुमच्या गावामध्ये हवा कोणाची?
आमच्या गावामध्ये सध्या हवा विखे पाटलांची.
विखे पाटलांची. कशामुळे?
अ, त्यांचे कामं चांगले.
काय काय कामं केली तुमच्या गावामध्ये?
अ, आमच्या गावात त्यांनी भरपूर कामे केली. आता र- रस्त्याची कामं चालू रस्त्याची कामं चालू आहे.
एखादं नाव सांगा ना.
अजून आपले बाजाराचं सुशोभीकरणाचं काम केलं आहे. भरपूर कामं आहेत अशी त्यांची.
लंकेंनी ल- कामं केली नाहीत का?
अ, लंकेंनी बी केली कामं, परंतु यांच्या एवढी कामं नाही झाली.
यांच्या एवढी कामं नाहीत.
हां.
सुजय विखे निवडून आल्यावर परत इकडे फिरकत नाही अशी पण लोक टीका करतात.
हा, करतात ना, करणारे असतात, थोडे टीका असतात ना, टीका करणारे बी असतात.
आता सुजय विखे किती मतांनी विजयी होतील?
अ, साधारणतः माझ्या अंदाजेनुसार तर दोन लाखाच्या पुढे लीड असणार असं हे पक्क आहे.
आता तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हां. आमच्या तालुक्याचे आमदार निलेश लंके.
आता बहुतेक ते उभे राहण्याची शक्यता आहे.
हां.
मग कसं चित्र पाहायला मिळेल?
अ, चित्र तसं काही फरक एवढं होणार नाही, जाणवणार नाही फरक तसं काही.
मग लंकेंना लोक लोकसभेला स्वीकारणार नाही?
अ, स्वीकारत ना, ज्याच्या शेवटी हेच आलं आणि शेवटी पार्टी आली ना, असं थोडं आहे.
नाही नाही, लोकसभेला त्यांना संधी नाही मिळणार का?
अ, आता मी मिळू शकते त्यांचं, आता काय असेल त्यांचं त्यांच्या पद्धतीने.
अरे तर तुम्ही म्हणता विखे विजय होणार.
हां, विखे तर विजय होणारच आहे ना, पण त्यांनाच अ, ते त्यांच्या पार्टी त्यांना उमेदवारी देणारच आहे ना.
चाचा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय इकडे कोणाची हवा?
इकडं अजून काय नाही एवढं, पण अं, विखे पाटलाचं बरं आहे उद्या.
काहीच नाही. विखे पाटलाचा आवाज आहे.
हां.
शेतीला बाजारभाव आहे का? शेतीच्या मालाला?
शेतीला बाजार, शेतकऱ्यांना बाजार नाही, पण त्याच्यात हे दोन दोन हजार हे धान्य फुकाट हे मिळतं ना लोकांना.
म्हणजे मोदींवर खुश.
हां.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हे आपले लंके.
मग त्यांच्या कामावर समाधानी नाही का?
त्यांचे कामं बी आहे, ते बी आहे.
मग आता लंके खासदार व्हायला निघाले, खासदार होतील का लंके?
आता काय सांगावं त्यांचं आता.
काय लंके खासदार होतील?
अ, तेच आता सांगू शकत नाही, कारण आता ज्याची जे काय आहे सगळ्यांचं ते संख्याबळ, मतदानाचं बळ, आता ज्याची ताकद असेल तसं ते ताकदपणा लावणारच.
आता ह्या गावामध्ये जास्त हवा कोणाची?
सम समसमान आहे.
जास्त स थोडक्यात हे समसमान दिसते साहेब.
समसमान आहे.
हां,
आता तुमच्या पारनेर तालुक्यामध्ये जास्त मतदान विखेंना होईल का लंकेंना होईल लोकसभेला?
सम समसमानच होईल बरं.
समसमानच होईल.
तालुक्यात पण आणि इतर तालुक्यामध्ये जास्त बाजी कोण मारेल?
हा, तालुक्यात पण. अ, जास्त बाजू आता काय समजा हे किती सहा तालुके आहे नाही, तर सहा तालुक्यात अ, साधारणतः विखे साहेबच बाजी मारणार.
आता लोकसभा निवडणुकीमध्ये कोणाचा टांगा पलटी होईल, विखेंचा का लंकेंचा?
आता टांगा तर सहसा तर आज आपण लगेच सांगू शकत नाही, पण टांगा तर कोणतरी पलटी व्हावंच लागणार आहे ना, दोघांच्या थोडं हे होणार आहे.
शक्यता कोणाची?
आता शक्यताच तसं काही एवढं आज वार्ता येत नाही आपल्याला एवढं खास.
विजय कोण होईल?
विजय वि- विखेच होणार.
आणि टांगा पलटी कोणचा होईल मग?
हा तर मग ते तुम्ही हा, तुम्ही समजून घ्यायचं आता आम्ही सांगण्यापेक्षा.
आम्ही ठरवून समजून घ्यायचं. चला, thank you.
धन्यवाद, नमस्ते.
विखे सध्या संपर्कात नाहीत अशी ही चर्चा.